Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवावरती मंगळवारी सकाळी 6 वाजता पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी रस्त्यावरती उतरून कारवाई केली आहे. चालक आणि मालकाविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर पुन्हा रात्री 11:30 वाजता 407 क्रमांकाच्या टेम्पोवरती अवैधरित्या वाळू वाहतूक प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सतीश अशोक शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. हायवा डंपर आणि 407 टेम्पोवरती या प्रकरणी डंपर चालक रोहित शाहूराज साळवे आणि डंपर मालक त्याचं नाव माहीत नाही, तसेच टेम्पो घेऊन जाणारे शशिकांत पांडुरंग दरेकर यांच्यावरती पारनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यासंबंधी पोलीस सूत्रांकडून माहिती मिळाली आहे की गुप्त बातमीदाराद्वारे एका हायवामधनं अवैध वाळू वाहतूक होत आहे. मंगळवारी सकाळी 6 वाजता बांडेमळा ते वासुंदे गावामधील रोडनं टाकळी ढोकेश्वर गावाकडे ते जात असल्याची माहिती पारनेर पोलिसांना समजली. त्यानुसार पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी थेट हे वाळू वाहतूक करणारं वाहन माजी सरपंच शिवाजी खिलारी यांच्या वस्तीजवळ ताब्यात घेतलंय. 10 लाख रुपये किमतीचा हायवा आणि 60,000 रुपयांची 4 ब्रास वाळू तसेच 407 टेम्पोसह 2,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून हे दोनही वाहनं पारनेर पोलीस ठाण्यामध्ये जमा करण्यात आली आहेत. पुढील काळामध्ये सुद्धा वाळू कारवायामध्ये सातत्य ठेवणार असल्याचे पोलीस निरीक्षक बारवकर यांनी आवर्जून सांगितलंय. पारनेर तालुक्यातील मुळा मांड ओहोळ तसेच काळू नदी पात्रामधनं मोठ्या प्रमाणावरती अवैध वाळू उपसा केला जातोय. पारनेर पोलिसांकडनं या अवैध वाळू उपशावरती कारवाईमध्ये सातत्य दिसतंय, परंतु गौण खनिज जबाबदारी ज्या महसूल विभागावरती आहे त्यांच्याकडनं मात्र या अवैध वाळू वाहतुकीवरती कारवाईबाबत उदासीनता दिसते. त्यामुळे या वाळू कारवाईमध्ये पोलीस प्रशासन जोमात तर महसूल विभाग कोमात असं चित्र दिसून येत आहे.
पारनेर पोलीस स्टेशनतर्फे आपण अवैध धंद्यावरती कारवाई चालू केलेली आहे. काल दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी टाकळी बीटच्या अधिकारी आणि कर्मचारी यांनी सकाळी एक हायवा पकडला, तो जो अवैधरित्या वाळू वाहतूक करत होता आणि त्याचप्रमाणे संध्याकाळी पुन्हा एक पिकअप 407 पिकअप टेम्पो पकडलेला आहे. त्याच्यामुळे देखील अवैधरित्या वाळू वाहतूक चालू होती. तर अवैधरित्या वाळू वाहतूक आणि इतर अवैध धंदे याच्यावरती पारनेर पोलीस स्टेशनतर्फे कडक कारवाई चालू आहे. तर नागरिकांना आव्हान आहे की त्याबद्दल तुम्हाला माहिती काय असेल तात्काळ आम्हाला माहिती द्यावी आणि यापुढे कुणीही अवैध धंद्यांना पाठीशी घालू नये आणि अवैध धंदे करू नये याबद्दल जर अशा आढळल्यास तर त्यावर कडक कारवाई करण्याची आपण तरतूद ठेवलेली आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.